अण्णांनी चारायला नेलेली गाय अंगणात सोडून आईला हाक मारली, आई ही गाय बांध, मी आलोच आणि माझ्यासाठी भाकर पण कर. असं सांगून अण्णा दिवसभर चरायला गेलेले होले आपल्या घाटात बसायला परत येतात म्हणून त्यांना पकडण्यासाठी त्यांनी फास लावून ठेवला होता. म्हणून अण्णा निवडुंगाच्या कडेने फिरत होते. आईने बाहेर येऊन गाय बांधली आणि घरात जाऊन भाकरी करायला बसणार एवढ्यात सखाराम पळत आला व अण्णाला हाक मारली, तुक्या, ए तुक्या, बाहेर ये, तुझा आबा मुंबईहून आला आणि तो वेताळबाजवळ बसलाय. अण्णांचे मूळचे नाव तुकाराम होते. तेव्हा आईने सांगितले की तुकाराम तुमच्यापेक्षा मोठा आहे म्हणून त्याला तुम्ही अण्णा म्हणत जावा. तेव्हापासून आम्ही अण्णा म्हणू लागलो. त्या दिवसापासून तुकाचा अण्णा झाला आणि अण्णाचे हे नाव रशियापर्यंत जाऊन पोहोचले. पुढे शंकर साठे लिहितात की आईनं लहान बहिणीला कडेवर घेतलं. आम्ही वेताळच्या माळाला गेलो. तिथे वडील आमची वाट बघत बसले होते. तोच सखाराम अण्णाला घेऊन आला. वडील आम्हाला जवळ घेऊन रडू लागले. कोल्हापूर भागात कुठेतरी चोरी झाली होती, त्याचा तपास करण्यासाठी.